मुंबई येथील पक्ष कार्यालयात पीपल्स रिपब्लिकन पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष जोगेंद्र कबाडे सर राष्ट्रीय कार्याध्यक्ष जयदीप कबाडे यांच्या हस्ते निवडीचे पत्र देऊन शुभेच्छा देण्यात आले प्रदेश युवक अध्यक्ष सोमनाथजी सोलापूर जिल्हाध्यक्ष अमितजी कांबळे यांच्या प्रमुख उपस्थितीत ही निवड करण्यात आली यावेळी राज्य उपाध्यक्ष मृणालजी भाई गोस्वामी राज्य उपाध्यक्ष प्रमोदजी टाले राज्य उपाध्यक्ष राजा भाऊ चव्हाण पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष नंदकुमार गोंधळी जालना जिल्हाध्यक्ष राजेंद्र हिवराळे सातारा जिल्हाध्यक्ष युवराज कांबळे बीड जिल्हाध्यक्ष अनिल वाशिम जिल्हाध्यक्ष दौलत हिवराळे प्रदेश संघटक आनंदजी कवाळ कडाळे माळचिरस अध्यक्ष हेमंत पाटील आदी नेते मंडळी उपस्थित होते उपस्थितीत सर्व नेते मंडळीच्या वतीने दोघांनाही शुभेच्छा व